शिरोडे मतदारसंघात सध्या एक पत्रक आणि मोबाईला दीपक ढवळीकरची बदनामी करपी मेसेज भोवता इतले दीस उगी राहून मतदानाचे आदलेच दिसा हैं की द्याक हे सगळे नाटक कित्याक चलं असो प्रश्न करताना ह्या बदनामीच्या प्रकाराचो दीपकां समर्थन दिवपी बायलांनी पत्रकार परिषद घेऊन निषेध केलो सरकारान आमचे दोन आमदार फोडले तरीकय आम्ही हे वेचणुकेत तांकां धडक शिकतलीच असो निश्चय हे पत्रकार परिषदेत केलो

सांगता की आम्ही हर निषेध करतात आणि बायलो असा जी बायल जे हे पत्रक बरं ती भगिनीक हा सांगता की जर तर तुझे अन्याय जो जाल इतले दीस तू खली तू इतले दीस येऊन किंवा मेळ ना आणि जर तर तुझे अन्याय आम्ही सवी तुझे बरोबर आणि आम्ही ताजा खरं किती ते हे काढतले आणि फाले इलेक्शन असा आणि आज तू प्रहार करता तुम्हीच म्हणतात की बायलांनी पुढे जाय बायलांनी असे हो करू जाय बायलांनी तसे करू जाय आणि आज ही पत्रकं पळून अशी दिसता की बायलांनी खंय सावध जाय म्हणजे राजकारणा वेळारूच बायलांनी सावध जाय पत्रकार छापल्या पण ताजेर असो उल्लेख केल्लो असा एस टी एस सी भंडारी समाजाच्या लोकांचा गैरफायदा करून घेतात ताका जॉबाक लावना काय ना सगळ्या भितर भी भीत सपोज लिस्ट बाहेर काढून पळय जर बहुजन समाजाच्या लोकांना चांगलं ताणे आसा कामाक कामात आसा तुम्ही किया किती इलेक्शना खात घाण करू नका तर हे आज पत्रकार आमकां मला अजापशिर हे किती का म्हणून किंवा फाली इलेक्शन आणि आज हे दाखता ते बाय मनशेन किती करून मेळपचे बाय रावता शिरोड्या केन्ना तुमच्या बायलांक सांभाळा म्हणून हांव विचारता शिल्ली तिका पेशंट हे किया का म्हणून ते म्हाका फेस टू फेस न्ही म्हाजे माझेकडे ती करून आणि हें करता आज तर एका अजिबात मान्य दिनात आणि आम्हाला एक व्हिडिओ धाडलो दोघ जणांनी ते दोघे पहिल्या नो तिघा पैसलेल्या त्यांना नाटकात काम केले ती केली हे झिरो स्वाभिमान आमकाय असा आमक असा कोणाक हांगसर पण आयल्यात नी ह्या पार्टी बरोबर आमकां कोणी ओढून हाडून आम्ही मनातल्यान आयलात की आज सत्य नस म्हणतो म्हणूनच हा आय आता आम्ही सगळ्यांनी एक जमात मजगती ढवळीकर फिलीत खास पत्रकार परिषद घेऊन मामलेदारान तांचेर केलेले आरोप न्हयकारल्यात सुदीन व मेरेन राजकीय आरोप जाताले ते वगी रावले पण आता ढवळीकर फामिलीक राजकीय वादात ओडिल्ल्यान फॅमिलीची बदनामी जावची न्हय म्हणून स्पष्टीकरण दिवचे पडटा असे दोतोर संदीप ढवळीकरांगले लॉ एनफोर्समेंट जो कोण असा तांणी सोदून काडपाचे आसा आमकां कोणाचीच नांवां घेवप ना पूण ज्या तरेन निवडणूक लागी पावन एक दीस उरला आसतना ही पय जी बदनामी ज्या तरेन जाता त्या तरेन हातूंत विरोधकाचो हात आसपाचे चान्सीस खूब आसा हे आमी तुमकां सांगपाची गरज ना हे जे हीन पातळी वयले राजकारण जे गोंय आसा न्ही ताजो निशेध करपाचो वेळ आयिल्लो आसा आमी ढवळीकर कुटुंबीय आमी ते निशेध करतातूच आपल्या वर्डीत आणि बेसिकली फक्त ही थॉट इट इज पॉलिटिकल ते पॉलिटिकल जो पर्यंत ते सुधीना आणि दीपक पर्यंत स्ट्रिक्ट असा आमकां कांय घडोवंक ना कारण ते पॉलिटिक्सान आमगेले आसा ते आमचे घर पर्यंत पावले आमचे बापायचे नाव तांणी घेवपाक लागले बापायची बदनामी सुरवात केली आमची बदनामी सुरवात केली तेन्ना आमकां गरज दिसली की आम्ही पत्रकार परिषद घेऊन हे सगळ्यांक गोयच्या लोकां सगळ्यांना सांगचे जेन तो शाळेतल्या असा ताका सुजिनान किती मदत केली ती लोक येऊन ना म्हणजे म्हणजे म्हजी हांव आपयत ताका मजे बस आणि यो म्हणून हांव तयार असा ताज्या बरोबर उलोव ताणें म्हाका सांगिल्लें की ना सांगपाक तो लोक आज मेळत ती भाषा आज तर पेपरार ताने सांगला की स्वदिना गाडी घालपा प्रयत्न केला म्हणून प्रयत्न केला म्हणून मात तो पीएसआय आशिल्लो ताका खबर आसा की हो पुचा गुन्हो आणि पुनच्या गुन्ह्याचा आरोप करता तो केदो तो व्हडलो आरोप करता हे ताका खबर म्हज्या घोवांचे शंभर टक्के विश्वास असा हाजेय पहिली दोन हजार सतराच्या निवडणुकी पयल्या दिसा हे असे पत्रक काढिले हे जे करणारे सगळे लोक लो जे तर हे अत्यंत नीज पातळीची उपमा तां देण्यासारखी त्यांची लायकी हो नीज शब्द हा माझ्या तोंडात म्हणजे जीभ मला विटाळपाची ना फोडेच्या आमचा खबराकार कृष्णा नाईक